माननीय श्रीयुत दिलीपजी तिवारी, ज्येष्ठ Patrakar आणि या स्नेही परिवारातले संयोजन समिती सदस्य.
आदरणीय बाफनाजींना श्रद्धांजली वाहत असताना माझ्या आयुष्यातल्या तीन गोष्टी माझ्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. बहुतेक 1992-93चा काळ असेल. मी पत्रकारितेत नवीन होतो. जळगाव शहरात पत्रकारिता सुरू झाली होती आणि अनिल जोशींसोबत आम्ही व्यावसायिक लोकांना भेटायचो. बाफनाजींकडे गेलो, ते शोरूम पाहून माझ्यासारखा माणूस ज्याचा अवघा 1400 रुपये महिना पगार होता तो थोडासा दबकून गेला. बाफनाजींनी जवळ बोलवलं, हातात हात घेतला आणि शाकाहाराची शपथ दिली. आयुष्यातली बाफनाजींची ही पहिली भेट. सन 2005 सकाळ आवृत्तीचा संपादक झालो आणि महिलांसाठी काहीतरी कार्य करावं, महिलांसाठीचा कुठला तरी उपक्रम राबवावा असं आम्ही ठरवलं. महिलांचा कार्यक्रम आहे तो नवरात्रीच्या दिवसात घ्यावा. नवरात्रीमध्ये 9 दिवस आपण महिला शक्तीचा जागर करतो आणि त्या शक्तीसाठी जर प्रायोजकत्व कोणाचं घ्यायचं असेल तर ते बाफनाजींसारख्या पवित्र व्यावसायिकाचं घ्यावं, याच्यावर आमचं एकमत झालं. आम्ही बाफनाजींकडे गेलो. बाफनाजींनी त्या कार्यक्रमाला प्रायोजकत्व दिलं. त्याच्या पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आला. 5:30ला कार्यक्रम होता. आम्ही आपले 5:30 जळगावचे, आम्ही तुमच्यासारखेच, 5:30ची वेळ आहे, 6 वाजता कार्यक्रम सुरू होईल म्हणून आम्ही 5:30ला आमचे कपडे घालायला गेलो. बाफनाजी 5:30ला त्यांच्या आमच्या कार्यक्रमाच्या स्थळी हजर होते. कार्यक्रम खूप छान झाला. लीना मेहेंदळे त्या कार्यक्रमाच्या पुरस्कार वितरणासाठी होत्या. खूप छान बोलल्या. बाफनाजी खुश झाले आणि त्या दिवशी बाफनाजींनी खांद्यावर हात ठेवला. बाफनाजी म्हणाले, मी तर पैसा दिला म्हणे, पण मेहनत तुमची आहे, तुमचं कौतुक. 2015-16ची गोष्ट असेल, 17. बाफनाजींकडं त्यांच्या व्यावसायिक कामासाठी जाणं झालं.
बाफनाजीच्या विषयी आपण ज्या आठवणी आज करत आहोत त्या आठवणींचा पाठपुरावा करताना त्यांच्याविषयी काही लिहावं असं एक मनात आलं. सोशल मीडियात काम करत असताना आपल्याकडच्या चांगल्या माणसांचं चित्र सोशल मीडियात उमटावं म्हणून एक ब्लॉग लेखनाची थीम आम्ही समोर आणलेली होती. मनोहर पाटील आणि आम्ही बाफनाजींना भेटलो आणि बाफनाजींना सांगितलं, हे बाफनाजीच्या नावानं ब्लॉग होता मन की बात, हे बऱ्याच जणांना माहीत नसेल, पण त्याच्यावर बाफनाजींच्या आयुष्याची खूप चांगली माहिती त्या ठिकाणी आहे. बाफनाजींच्या व्यक्तिमत्वाविषयी आपण आज सगळेजण चर्चा करत असताना बाफनाजींवर अध्यात्माचा आणि धर्माचा पण खूप छान संस्कार होता, ह्या त्यांनी सांगितलेल्या आठवणींमधून समोर येतो. धर्माची व्यवसायाची तत्त्व त्यांनी तिथं कशी पाळली हे सुद्धा त्याच्यात दिसतं. मी माझ्या प्रतिस्पर्ध्याशी कसा वागलो हेही त्याच्यात दिसतं आणि समाजाचं मी देणं कसं लागतो हेही त्याच्यात दिसतं. मित्रांनो, पहिल्या भेटीत बाफनाजींनी हातात हात घेतला, दुसऱ्या भेटीत खांद्यावर हात ठेवला आणि तिसऱ्या भेटीत साधारणपणे 3-1 वर्ष बाफनाजींच्या सोबत बसायला मिळालं, चर्चा करायला मिळाली. ते बऱ्याच गोष्टी ते सांगायचे. मी पत्रकार आहे. माझ्या जवळपास 30 वर्षाच्या करिअरमध्ये पत्रकारितेमध्ये आम्ही बातम्या लिहितो. बऱ्याच वेळा बातम्या फुकट असतात. आम्ही लेख लिहितो, बऱ्याच वेळा 50-50 असतं. लेख फुकट असतात किंवा पैसे घेऊन पण लिहिलेले असतात. आणि आम्ही जाहिराती घेतो, तर जाहिरातीचे सगळेच शब्द हे विकत घेतलेले असतात. त्यामुळे शब्दांचं एक मोल आमच्या आयुष्यात नेहमी महत्त्वाचं असतं. आम्ही किती चांगले शब्द वापरतो याच्यावर आमची पत्रकारिता समाजाला समजत असते. माझ्या या 30 वर्षाच्या पत्रकारितेमध्ये मला सगळ्यात जास्त आनंद केव्हा झाला, जेव्हा मी लेखामध्ये जे शब्द वापरतो त्या शब्दांच्या अर्थापेक्षा कार्याची उंची असलेली माणसं जेव्हा आमच्यासमोर येतात आणि त्यांचे मृत्यूलेख किंवा त्यांच्या वाढदिवसाचे लेख आम्हाला लिहावे लागतात, त्यावेळेस माझ्यासारख्या अनुभवी माणसाचे शब्दसुद्धा थिटे होतात. बाफनाजी त्याच्यातले होते. जळगाव शहरामध्ये डॉक्टर अविनाश आचार्य, श्रद्धेय भंवरलालजी जैन आणि त्यांच्यानंतर आदरणीय RatanlalCBafna यांच्याविषयीचं कोणतंही लेखन करताना माझे शब्द नेहमी थिटे पडलेत. मी त्यांना माझ्या शब्दांच्या कवेत कधीच घेऊ शकलो नाही. पुढील काळामध्ये जेव्हा जेव्हा संधी मिळेल त्यांना कवेत घेण्याचा प्रयत्न निश्चित करेल. या शब्दात मी माझ्या भावना सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.